किंवा काय?
हा, आमचं तर असं म्हणणं आहे का मुळात हे काँग्रेसनं EVM machine नाही आणली असती तर हे पाप आमच्या माथी आलं नसतं. पहिली गोष्ट त्यांनी चूक केली आणि आता त्यांनी इतका फायदा घेतला का आता मत मारायला जाव का नाही जाव अशी एक व्यवस्था आणून ठेवली. माझं काय म्हणणं आहे, EVM machine ठेवा, चालतंय, पण जो VVPAT आपल्या हाती येतं ना, पहिले तुम्हाला माहीत असेल का बॅलेट पेपर राहायचा, तुम्ही मतदान केलं असेल तर लक्षात असेल का बॅलेट पेपरवर तुमचं नाव राहायचं, तुमचा बॅलेट क्रमांक राहायचं आणि खाली सही घ्यायची. आता VVPATवर तसंच करा, तो हाती येतं ना, ते स्क्रीनवर दिसतं ना, तो आमच्या हाती आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचे भक्त मोदीजी असन तर, ते भक्त असन तर, नसन तर ते करणारच नाही, ते भक्त असन तर म्हणतो मी. तर ते VVPAT आमच्या हाती आलं पाहिजे, त्याच्यावर त्याचं आमचं नाव असलं पाहिजे, त्याचा VVPAT क्रमांक असला पाहिजे, आमची सही असली पाहिजे. ते VVPAT हाती आलं का मतपेटीत टाकलं पाहिजे. म्हणजे EVM मशीननं तुम्हाला मतही मोजता येईल फास्ट, आणि शंका असेल तर 25% मतपेट्या मोजू आपण, म्हणजे संपन विषय. म्हणजे आज तुम्ही सांगा, हे सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे, माझं मत कुठं गेलं हे दाखवताच येत नाही सरकारले, निवडणूक आयोगाले. निवडणूक आयोग तर म्हणजे काय भाजपच्या कार्यालयातून चालतं, दुसरं कुठं आहे? म्हणजे मला तर मी मागं असं म्हटलं का आता निवडणुका घेणं बंद करा, कशाला जिल्हा परिषदची शाळा ठेवताय, BJPच्या कार्यालयातच ठेव ना केंद्र, लोकं मारत जाईन बटं, तुम्ही जाहीर करत जा. झेंडा जरी असला तर अजेंडा काय आहे? इकडे राज ठाकरे साहेब म्हणून मराठीचा बाणा, आणि काँग्रेस पूर्ण राज्यात मराठीचा विषय घेऊन जाऊ शकत नाही, कारण बाहेर राज्यात काँग्रेसला घाटा होईल. आता अशा सगळ्या अडचणीत फसलेला आहे. आणि मग काँग्रेसही जर महानगरपालिकेत लढली, कारण बिहारपेक्षा भाजपाला आता मुंबई गरज आहे, होऊ शकतं भाजपा बिहार हाती देऊन देईन काँग्रेस आणि तिकडे यादवच्या, कारण पुन्हा EVMमध्ये काही घोटाळा नाही हे सांगायला बरं का दिलं आता बिहार तुमच्या ताब्यात, आता कुठं घोटाळा आहे, आणि मुंबई ताब्यात घेईल, मुंबईमध्ये EVMचा प्रताप दाखवेल, आणि असं एक व्यवस्थित होऊ शकतं. हे दोनही गोष्टी, काँग्रेस अलग झाली, राजसाहेब आणि उद्धव साहेब आणि राष्ट्रवादी एकत्र लढली तर निवडून येणारी भाजपा राहील, सरळ गणित आहे. राजकारण आहे, कसं आहे, हे एवढं सोपं नसतं, जसं वरून असते ना तसं कधीच ते अंदर नसते.